हाय एव्हरीवन, आपल्या सर्वांचं MY Creative Education या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. फ्रेंड्स, आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कृती करत असतो, करतो की नाही? करत असतो. आता जसं की मी बोलतोय, बरोबर? आपण लिहितो, जेवतो, झोपतो, बरोबर, चालतो, पळतो, खेळतो, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या काय करत असतो? कृती करत असतो. आता कृती करणे म्हणजेच काय की थोडक्यात इंग्रजीमध्ये कृती या शब्दाला ऍक्शन असा शब्द वापरला जात असतो, बरोबर? मग आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काय करणार आहोत, तर ज्या ऍक्शन वर्ड आहे त्या ऍक्शन वर्ड्स आपण समजून घेणार आहोत. चित्रासोबतच त्या ऍक्शन वर्डची जी माहिती आहे ती माहिती आपण समजून घेणार आहोत. ती कशी, तर व्हिडिओच्या माध्यमातून ते आपल्याला समजायला मिळणार आहे. या ठिकाणी काही पिक्चर तुम्हाला डिस्प्ले केले जाणार आहेत आणि त्या चित्रामध्ये कोणती कृती होत आहे त्या कृती संदर्भात तुम्हाला ते सांगितलं जाणार आहे. अगदी व्यवस्थित पहा, कृती आणि कृतीला अनुसरून वापरलेला इंग्रजी शब्द. मग हे आपण समजून घेणार आहोत. त्याला आपण म्हणणार आहोत action words with action. Action words with action म्हणजेच कृतीसह कृती दर्शवणारे शब्द. कृतीसह कृती दर्शवणारे शब्द आपण आजच्या टॉपिकच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पहा, पहिला पिक्चर पहा. या ठिकाणी चित्र तुम्हाला डिस्प्ले होणार आहे. पहा, पहिला आहे चित्र दिसला का? ह्या चित्राला आपण म्हणत असतो ईट. या चित्राला काय म्हणत असतो? ईट. ईट मीन्स खाणे. ईट म्हणजेच काय? खाणे किंवा जेवणे. ठीक आहे, ईट मीन्स खाणे किंवा जेवणे. सेकंड पिक्चर पहा. सेकंड पिक्चर तुम्हाला दिसत असेल, ड्रिंक. ड्रिंक मीन्स पिणे. ड्रिंक मीन्स पिणे. आता पुढचे जे काही पिक्चर आहे ते तुम्हाला डिस्प्ले केले जाणार आहेत आणि त्याचा शब्द तुम्हाला दाखवला जाणार आहे. ते व्यवस्थित समजून घ्या आणि जर आवश्यकता असेल तर ते नोट डाऊन करून ठेवा, कारण हेच शब्द आपल्याला अनेक ठिकाणी उपयोगी पडत असतात किंवा वाक्याचा अर्थ समजून घेण्यासाठी कोणती क्रिया होत आहे हे आपल्याला समजायला मिळत असतं. म्हणून action words, that is most important word. Okay, पहा थर्ड नंबर पहा, पिक्चर आहे.
सीट. सीट मीन्स बसणे. सीट मीन्स बसणे. फोर नंबर पिक्चर पहा, दिसला असेल. स्टँड. स्टँड मीन्स उभे राहणे. स्टँड मीन्स उभे राहणे. प्ले. प्ले मीन्स खेळणे. प्ले मीन्स खेळणे. आता खेळांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे खेळ असतात, बरोबर की नाही? वेगवेगळ्या प्रकारचे खेळ असतात, पण आपण एकत्रित विचार करतोय की खेळणे. ओके, प्ले मीन्स खेळणे. वॉक. वॉक वॉक मीन्स चालणे. वॉक चालणे. ठीक आहे. नंतर रन. रन मीन्स धावणे. रन मीन्स धावणे. जम्प. जम्प मीन्स उडी मारणे. जम्प मीन्स उडी मारणे. नेक्स्ट नाईन नंबर पहा. स्विम. स्विम. स्विम मीन्स पोहणे. स्विम मीन्स पोहणे. व्यवस्थित पहा, आपल्याला या ठिकाणी संपूर्ण जे काही पिक्चर आहे ते पिक्चर तुम्हाला डिस्प्ले केले जाणार आहेत आणि त्या चित्रानुसार ती माहिती आपल्याला समजायला मिळणार आहे. स्विम मीन्स पोहणे. नेक्स्ट डान्स. डान्स मीन्स नृत्य करणे. डान्स मीन्स नृत्य करणे किंवा नाचणे. रीड. रीड मीन्स वाचणे. रीड मीन्स वाचणे. Next write. Write. Write means लिहिणे. राईट मीन्स लिहिणे. कम. कम. कम मीन्स येणे. कम मीन्स येणे. गो. गो. गो मीन्स जाणे. गो मीन्स जाणे. ओपन. ओपन. चित्र व्यवस्थित पहा. ओपन. ओपन मीन्स उघडणे. ओपन मीन्स उघडणे. नेक्स्ट पहा. शट. शट मीन्स बंद करणे. शट मीन्स बंद करणे. जसं की आपण संगणक असेल किंवा कम्प्युटरच असेल, आपण ते शट डाऊन करत असतो, त्याच पद्धतीने शट म्हणजेच बंद करणे. शटर डाऊन म्हणतो ना आपण, शट मीन्स बंद करणे. हाईड. हाईड. हाईड मीन्स लपवणे किंवा लपणे. हाईड मीन्स लपणे. स्लीप. स्लीप. स्लीप मीन्स झोपणे. झोपू नका तुम्ही, पुढचे चित्र आणि माहिती समजून घ्यायचे आहे. नेक्स्ट बेंड. बेंड मीन्स वाकणे. बेंड म्हणजेच वाकणे. समोर असेल, बाजूला असेल, राईट साइड असेल, बॅक साइड असेल. बेंड मीन्स वाकणे. ओके, नाईन्टीन आपण पिक्चर्स समजून घेतले. नेक्स्ट पहा.
Smile. Smile. Smile means स्मित हास्य, स्मित हास्य करणे. ओके. लाफ. लाफ मीन्स हसणे. स्माइल आणि लाफ मध्ये फरक आहे. स्माइल म्हणजे स्मित हास्य आणि लाफ म्हणजे मोठ्याने हसणे. ओके. क्राय. क्राय मीन्स रडणे. क्राय मीन्स रडणे. विप. विप मीन्स रडणे. विप या शब्दाचा अर्थ सुद्धा रडणे आहे. थ्रो. थ्रो. थ्रो मीन्स फेकणे. थ्रो फेकणे किंवा टाकणे. Okay. Next, catch. Catch means पकडणे. आता जो थ्रो केलेला बॉल असेल तो आपण पकडतो. कॅच मीन्स पकडणे. किक. किक मीन्स लाथ मारणे. किक मीन्स लाथ मारणे. सिंग. सिंग मीन्स गायन करणे. सिंग मीन्स गायन करणे. गायन करणे. मग कविता असेल, गाणं असेल, भजन असेल, कीर्तन असेल, अन्य प्रकारचं जे काही असेल ते आपण गायन करत असतो, त्याला आपण सिंग म्हणत असतो. ओके. नेक्स्ट, यॉन. यॉन म्हणजेच जांभई देणे. झोपेच्या आधी आपण आ करत असतो, त्याला आपण यॉन english म्हटलं जातं. त्याला मराठी म्हणतात जांभई देणे. क्लॅप. क्लॅप मीन्स टाळ्या वाजवणे. क्लॅप मीन्स टाळ्या वाजवणे. स्विंग. स्विंग मीन्स झोका घेणे. स्विंग स्विंग मीन्स झोका घेणे. कुक. कुक मीन्स स्वयंपाक करणे किंवा जेवण बनवणे. Cook. Okay. Next, wash. Wash means धुणे. बऱ्याच वेळा म्हटलं जातं वॉश your hand म्हणजेच हात धुवा. वॉश म्हणजेच धुणे. क्लाइंब. क्लाइंब. क्लाइंब मीन्स चढणे. झाड असेल, डोंगर असेल, टेकडी असेल, क्लाइंब. क्लाइंब मीन्स चढणे. ती क्रिया करायला सांगितली जात असते. ओके. बेथ किंवा आपण त्याला बाथ असं म्हणत असतो. बेथ. बेथ म्हणजेच आंघोळ करणे किंवा स्नान करणे. बेथ म्हणजेच स्नान करणे किंवा आंघोळ करणे. फाइंड. फाइंड. फाइंड मीन्स सापडणे. फाइंड म्हणजेच सापडणे. ओके.
नेक्स्ट आहे हेल्प. हेल्प, हेल्प म्हणजे मदत करणे. हेल्प म्हणजे मदत करणे. नेक्स्ट आहे टेल. टेल मीन्स सांगणे. टेल म्हणजेच काय? सांगणे. हिट. हिट म्हणजे फटका मारणे. हिट म्हणजेच काय? फटका मारणे. गिव. गिव, गिव मीन्स देणे. गिव मीन्स देणे. आता मित्रांनो, या ठिकाणी आपण जे वेगवेगळ्या प्रकारचे साधारण एकोणचाळीस प्रकारचे चित्र आपण पाहिले. फक्त चित्र पाहू नका, तर चित्राच्या खाली जे काही शब्द दिलेले आहेत त्या शब्दानुसार त्या चित्रामध्ये कोणती क्रिया झालेली आहे ते व्यवस्थित पहा, निरीक्षण करा. जसं की देणे, देण्याला काहीतरी क्रिया झालेली आहे. एकमेकांना चॉकलेट देणे असेल, गिव्ह मी अ पेन, बरोबर ना, गिव्ह मी अ बुक, किंवा सापडणे, फाइंड, फाइंड म्हणजेच सापडणे, काय सापडले तर फिश किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू. ह्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. ह्या ज्या ऍक्टिव्हिटी आहेत किंवा ज्या actions आहेत ते प्रत्यक्ष आपल्याला चित्राच्या माध्यमातून का दाखवल्या गेल्यात तर त्या समजायला अधिक सोप्या जात असतात. कारण चित्राच्या माध्यमातून जी गोष्ट आपल्याला डिस्प्ले केली जात असते ती पटकन क्लिअर होत असते किंवा चांगल्या पद्धतीने ती समजत असते. म्हणून ते व्यवस्थित पहा आणि ते समजून घ्या. प्रत्येक चित्राला कोणता शब्द वापरलेला आहे तो समजून घ्या, तो पहा, तो समजून घ्या आणि आवश्यकता असेल तर ते लिहून ठेवा. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कोणी स्किप करू नका, जेणेकरून ती माहिती तुमच्याकडून राहणार नाही. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून व्हिडिओ शेअर करा आणि जर कोण आपल्यापैकी नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्या सर्वांना मिळू शकेल. आपण लवकरच भेटू पुढील व्हिडिओच्या माध्यमाने. तोपर्यंत बाय बाय.